Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दुचाकीवर बसण्यास नकार देणाऱ्या युवतीवर खुनी हल्ला, दोघा अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल. मोटरसायकलवर बसण्यास नकार दिल्याच्या कारणावरून अज्ञाताने धारदार हत्याराने पोटावर वार केल्याने युवती गंभीर जखमी झाली आहे. पूजा राजेंद्र चव्हाण वय बावीस, राहणार वीर गल्ली असे जखमीचे नाव आहे. ही घटना जवाहरनगर परिसरातील वीर गल्लीकडे जाणाऱ्या बोळात घडली. या प्रकरणी आशा राजेंद्र चव्हाण वय पंचेचाळीस, राहणार वीर गल्ली यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शुक्रवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास आशा चव्हाण व त्यांची मुलगी पूजा या दोघी घरी परतत होत्या. त्यावेळी पूजा ही औषधे घेण्यासाठी थांबली तर आशा चव्हाण या थोडे पुढे गेल्या होत्या. औषधे घेऊन पूजा घराकडे निघाली असताना नॅशनल हायस्कूल व दत्त मंदिर यांच्यामधून वीर गल्लीकडे जाणाऱ्या बोळातून ती जात होती. त्याचवेळी पाठीमागून दुचाकीवरून तोंडाला मास्क लावलेले दोघे जण आले. पाठीमागे बसलेल्या व्यक्तीने पूजा हिच्या डोक्यावर हाताने मारत मोटरसायकलवर बसण्यास सांगितले, परंतु पूजाने नकार दिल्याने त्या व्यक्तीने लोखंडी हत्याराने पूजाच्या पोटावर वार केला आणि डेक्कन चौकाच्या दिशेने मोटरसायकलवरून निघून गेले. पोटावर वर्मी वार बसल्याने पूजा ही जखमी झाली. या प्रकरणी दोघा अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.